इभ्रतीला काळीमा तर बसलेलाच आहे, पण ज्याला आपण आरोग्य व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्सवरती ज्या प्रकारचे दबाव येतात त्या संदर्भातलं सुद्धा सिस्टेमिक फेल्युअर आहे असं म्हणावं लागेल असं मला वाटतं. कारण तिने जे पत्र दिलेलं आहे, ज्याचा तुम्ही वारंवार उल्लेख केलेला आहे, त्याच्यामध्ये पोस्टमार्टेमचे रिपोर्ट बदला किंवा फिटनेसच्या संदर्भामधलं तुम्ही त्याला का सर्टिफिकेट देत नाही आहात, अशा प्रकारचा एक दबाव त्यांच्यावरती आणला गेलेला आहे. आणि अशा या दबावाला आपल्याला कोणी मदत करणारं नाही असं त्यांना जे वाटतंय, तर मी थेट मुद्द्याकडे अशी येते की सिव्हिल सर्जन जे आपले जिल्हा आरोग्य अधीक्षक असतात त्यांची सिव्हिल सर्जन यांची शल्यचिकित्सकांची जबाबदारी असते की अशा प्रकारच्या सगळ्या अडचणींच्या मध्ये त्यांनी त्या जिल्ह्याचे प्रमुख म्हणून लक्ष दिलं पाहिजे. एक दुसरं म्हणजे तिने तक्रारच केली नसती पोलिसांकडे किंवा जिल्हाच्या हॉस्पिटलमधल्या कमिट्या ज्या आहेत विशाखाच्या, ज्याचा वारंवार उल्लेख होतोय, तर आपण म्हटलं असतं की तिने कुठे दादच मागितली नाहीये. पण अशी तक्रार आल्यावरती सुद्धा जर का त्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर मला असं वाटतं पोलिसांच्या मधली जी 3-4 नावं तुमच्याकडून सातत्याने येत आहेत ते जसे दबाव आणण्याच्यामध्ये दोषी आहेत, तेवढंच ज्या कुठल्या लोकप्रतिनिधींची नावं येतात तेही दुर्दैवी आहे. आणि मी तर असं माननीय Devendra Fadnavis मुख्यमंत्री यांना जे निवेदन दिलेलं आहे, तसंच तुषार दोशी यांच्याशी बोललेले आहे. आपण माझा आमदार म्हणून उल्लेख केला, मी आमदार आहेच, परंतु मी उपसभापती आहे विधान परिषदेची आणि त्याच्यामुळे मी त्यांना तसे निर्देशसुद्धा देऊ शकते की तुम्ही जिल्हा शल्यचिकित्सकांनी या कमिटीचा का बरं त्याच्यामध्ये तक्रारीचं निराकरण करण्याचा काय प्रयत्न केला आहे तुम्ही शोधा. हे मी स्वतः त्यांच्या आयुक्तांना आरोग्य विभागाच्या बोललेली आहे. प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री यांच्याशी पण मी बोलणार आहे.